धर्मदाय परीक्षेची आज रिस्पॉन्स शीट आलेली आहे. आपण खूप मेहनतीने ह्या प्लॅटफॉर्मवरती ॲनालिसिस घेऊन आलो होतो. आपण सगळ्या शिफ्टचं डिस्कशन केलं. तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांना खूप ह्या गोष्टीचा फायदा झालेला आहे आणि आता वेळ आलेली आहे आपल्याला एक्झॅक्टली किती मार्क्स पडले आहेत सगळं आपला सरळ क्वेश्चन पेपर आणि आन्सर्स बघण्याची. ती रिस्पॉन्स शीट कुठे मिळते, कुठून डाउनलोड करायची, सगळं आपण इथे आता थोड्याच वेळात बघणार आहोत. त्याआधी आपली ही सरळ सेवेची बॅच आहे. आपण याची फीस काही दिवसांपूर्वी कमी केलेली होती. बऱ्याच विद्यार्थ्यांनी त्या गोष्टीचा लाभ घेतलेला आहे, परंतु अजून बरेच विद्यार्थी आहेत ज्यांना लाभ घ्यायचा आहे, पण ती ऑफर तिथेच संपलेली आहे. आता जी ऑफर आहे ह्यामध्ये तुम्हाला ही सेम बॅच 3100 रुपयांमध्ये मिळणार आहे. या बॅचमध्ये तुम्हाला सगळे विषय शिकवले जातील, जे सरळ सेवेचे विषय आहेत सगळे सगळे विषय शिकवले जातील. परीक्षेच्या आधी 15 दिवस सगळ्यात महत्त्वाचे काही नोट्स आहेत आपल्याकडे, ते आपण इथे विद्यार्थ्यांकडनं दिवस रात्र पाठ करून घेणार आहोत. फक्त तुमचे झोपायचे 8 तास सोडले तर ठीक आहे. या नोट्समधनंच प्रश्न येतात. हे नोट्स खूप आपण तुम्हाला म्हणायचं असेल सिक्रेटिव्हली तर तुम्ही तसंही म्हणू शकता, फक्त आणि फक्त संगम स्टुडंट्सलाच मिळतात, ह्या इन्स्टिट्यूटच्या बाहेर जात नाही हे नोट्स. अशा नोट्समधून तुम्हालाही अभ्यास करायला लावणार आहोत, जे या परीक्षेच्या मध्ये तुम्हाला आपल्या ॲनालिसिसचा पुढे काय क्वेश्चन येईल याचा फायदा झाला होता, ते सगळं परीक्षेच्या आधी आत्तापासून ह्या बॅचमध्ये आपण कव्हर करणार आहोत. म्हणजे विचार करा 100पैकी तुम्हाला किती मार्क्स पडतील, किती क्वेश्चन्स बरोबर येतील, याचा तुम्ही विचार एक अंदाजा जर घेतला तर तुम्हाला खूप जास्त बेनिफिट आहे. ठीक आहे, आता आपण बघूया लगेच की कुठे जायचं आहे, काय करायचं आहे. ही लिंक आहे, तुम्ही वरती इथे बघू शकता. सेम लिंक आपल्या TELEGRAMच्या चॅनलवरती पण मिळेल. TELEGRAMचं जे चॅनल आहे त्याचं नाव आहे संगम सरळ सेवा भरती. इथे गेले तुम्ही तर तुम्हाला ही लिंक मिळून जाईल. या लिंकवरती क्लिक केलं तुम्ही तर तुम्ही ऑलरेडी रजिस्टर्ड आहात, म्हणून तुम्हाला ऑलरेडी रजिस्टर करायचं आहे, म्हणजे रजिस्टर्ड स्टुडंट आहे मी, मला लॉग इन करायचं आहे म्हणून इथे क्लिक करायचं. इथे क्लिक केल्यानंतर तुम्ही रजिस्ट्रेशन चा जो तुमचा नंबर आहे तो तुमच्याकडे ऑब्व्हियसली सेव्ड असेल, तो टाकायचा आहे आणि पासवर्ड टाकून हा युनिक कॅपचा इथे टाकायचा आहे आणि लगेच तुम्ही लॉग इन झाल्यावरती तुम्हाला तुमची रिस्पॉन्स शीट डाउनलोड करायचं तिथे ऑप्शन मिळणार आहे. आता रिस्पॉन्स शीट घेतल्यानंतर काय करायचं आहे, त्याच्यानंतर आपल्याला कट ऑफ काय लागू शकतो. आत्तापर्यंत जे काही व्हिडिओ आले होते, जे काही कट ऑफ होता, that was not clear. आता ह्या रिस्पॉन्स शीटनंतर आपण 100% सांगू शकतो, संगम इथेच आपण 100% सांगणार आहे की कट ऑफ काय लागणार आहे. त्यासाठी तुम्हाला या यूट्यूब चॅनलला सगळ्यात आधी सबस्क्राईब करावं लागेल.
आणि तुम्ही ज्या शिफ्टचे, ज्या डेटचे असाल विद्यार्थी, तुम्ही तुमची रिस्पॉन्स शीट मला पाठवा, म्हणजे आपल्याला चांगला पूर्ण टीमला, संगम टीमला बसून ॲनालिसिस करता येईल की कोणत्या दिवसाचा पेपर अवघड होता, त्या 3 शिफ्ट्समध्ये कोणती शिफ्ट अवघड होती, कोणते क्वेश्चन्स कुठे हार्ड होते, कुठे कोणते क्वेश्चन्स सोपे होते, हे सगळं बघून आपण या चॅनलवरती एक्झॅक्ट कट ऑफ घेऊन येणार आहोत. त्या कट ऑफच्याच आसपास 1-2 मार्क मागे पुढेच तुमचा कट ऑफ लागणार आहे. प्रत्येका कॅटेगरी वाईज काय कट ऑफ लागणार आहे सगळं आपण इथे बघू. ते तुम्हाला कळण्यासाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलेलं पाहिजे, या यूट्यूब चॅनलला. ठीक आहे, चला तर मग भेटूया आपण आता धर्मदायचा कट ऑफ काय लागेल या सिरीजमध्ये. Thank you, thank you so much.